भाकरी फिरवणं हा शरद पवारांकडून अनेकदा वापरला जाणारा शब्द आणि नुकताच राष्ट्रवादीचा वर्धापन दिन पार पडला हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. याचंच निमित्त साधत शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांनी भाकरी फिरवण्याची गरज व्यक्त केली. ही भाकरी फिरवण्याची सुरुवात आपल्यापासूनच व्हावी अशी भूमिका घेत त्यांनी नव्या चेहऱ्यांना संधी देण्याचीही जाहीरपणे मागणी केली आहे. आता राष्ट्रवादीत खरोखरच भाकरी फिरणार का आणि फिरलेल्या भाकरीचे परिणाम काय होणार याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. गेल्या 7 वर्षांपासून jayant patil प्रदेशाध्यक्ष पदावर आहेत, पण काही महिन्यांपूर्वी jayant patil भाजपमध्ये जाणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात प्रचंड गाजल्या आणि काही दिवसात या चर्चांना फुल स्टॉप देखील लागला. तेव्हा sharad pawar मात्र एकदम शांत होते, त्यांनी काहीही प्रतिक्रिया दिली नव्हती. पण आता sharad pawar यांनी देखील जयंत पाटलांच्या बाजूनं झुकतं माप दाखवलंय. त्यामुळे काही अंदाज असे सांगतायत की jayant patil शरद पवारांच्या डोक्यानेच खेळतायत. म्हणजे काय तर sharad pawar वेळोवेळी संधी साधून राजकीय वारं फिरवतायत. नेमका विषय काय सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. 9 जानेवारी 2025 ला राष्ट्रवादी sharad pawar पक्षाची एक बैठक झाली. त्या बैठकीत jayant patil यांच्या प्रदेशाध्यक्ष पदावर त्यांच्याच कार्यकर्त्यांकडून आक्षेप घेण्यात आला आणि अप्रत्यक्षपणे जयंत पाटलांना प्रदेशाध्यक्ष पदावरून हटवण्याची मागणी केली गेली. या दरम्यान jayant patil स्वतः म्हटले, थोडे दिवस थांबा, मी स्वतः राजीनामा देतो. आणि इथूनच सुरुवात झाली jayant patil शरद पवारांना सोडणार या चर्चांची. त्यानंतर लगेचच म्हणजे 24 फेब्रुवारी 2025 ला चंद्रशेखर बावनकुळेंच्या मुंबई येथील शासकीय निवासस्थानी जयंत पाटलांनी बावनकुळेंची भेट घेतली. त्यांच्या जवळपास 1 तास बैठक पार पडली. या भेटीनंतर अनेक चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्या. यावर मतदारसंघातील विकासाच्या मुद्द्यांवर ही बैठक होती असं jayant patil यांनी सांगितलं. त्यानंतर तर jayant patil यांची भाषाच बदलली. 12 मार्चला तर त्यांनी स्पष्टपणे सांगून टाकलं की माझं काही खरं नाही, माझी गॅरंटी घेऊ नका. jayant patil त्यांच्या या विधानानंतर राज्यभरात खळबळच उडाली होती, कारण राजकारणात मुरलेल्या नेत्याकडून असे शब्द येणं म्हणजेच काहीतरी मोठी राजकीय खेळी सुरू आहे हे नक्की. sharad pawar आणि jayant patil हे समीकरण अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे आणि त्यांचा एकमेकांप्रती असणारा विश्वास हा कधीही न तुटणार आहे असं बोललं जातं. पण jayant patil त्यांच्या राजकीय हालचाली अचानकच बदलल्याने राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्क काढले जाऊ लागले. यावर sharad pawar पण शांत होते, त्यांच्याकडून काहीही प्रतिक्रिया आली नव्हती. त्यावेळी हा विषय एवढा जास्त प्रमाणात चर्चेत राहिला आणि अचानकच शांत पण झाला. त्यामुळे हे नेमकं चाललंय तरी काय हे समजलंच नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, ती म्हणजे jayant patil हे महायुतीत जाणार ही फक्त चर्चाच शरद पवारांना घडवून आणायची होती, याच्या असं नंतर बोललं देखील गेलं. आणि शेवटी एक गोष्ट स्पष्ट आहेच की jayant patil Sharad पवारांना एवढ्या सहजासहजी सोडतील असं त्यांच्यातले संबंध तर नाही येतच. आणि आत्ताही असंच घडतंय. sharad pawar डोक्याने खेळतायत आणि एक एक डाव पद्धतशीर टाकतायत. यातून त्यांच्या मनात नेमकंच काय चाललंय हे समजतच नाहीये. पण नक्कीच काहीतरी मोठं राजकीय वादळ येणार किंवा घडामोड होणार हे नक्की. आत्ताही sharad pawar कदाचित जयंत पाटलांना मुद्दामून ठिणगी टाकायला सांगतायत आणि राजकीय खेळी करतायत असं वाटतंय. jayant patil राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनी नेमकं काय म्हटले तर, मला पवार साहेबांनी बरीच संधी दिली, 7 वर्षांचा कालावधी दिला, शेवटी पक्षाने नव्या चेहऱ्यांना संधी देणं आवश्यक आहे. मी यानिमित्त एवढीच साहेबांना विनंती करेन की शेवटी पक्ष पवार साहेबांचा आहे, त्यांनी याविषयी योग्य तो निर्णय घ्यावा असं jayant patil म्हणाले. बरं, जयंत पाटलांची ही मागणी शरद पवारांनी पण उचलून धरली. जयंत पाटलांच्या या मागणी मागं उभं राहण्याचं आव्हान देखील कार्यकर्त्यांना केलं. तालुका स्तरावर नवे चेहरे दिसलेच पाहिजेत असा आग्रह पवारांनी धरला खरा, मात्र वरच्या फळीत नवे चेहरे दिसणार की नाही याविषयीची उत्सुकता कायम ठेवली. sharad pawar म्हणाले, जयंत पाटलांनी सांगितलेलं आहे नव्या चेहऱ्यांना संधी द्या, तुम्ही आम्ही सगळे यांच्या मागे उभे राहूया. आज त्यांची तयारी आहे, तुमची मानसिकता वेगळी आहे हे कळलं. प्रमुख सहकाऱ्यांना एकत्र घेऊन सुसंवाद साधू आणि एकत्रित निर्णय घेऊ. प्रत्येक तालुक्यात नवे चेहरे दिसले पाहिजे असं sharad पवारांनी स्पष्ट केलं. हे सगळं चित्र जरी जनतेसमोर अशा पद्धतीने येत असलं तरी राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या काही जुन्या जाणत्या नेत्यांना jayant patil यांची चाणाक्ष बुद्धी काय आहे ते कळतंय. jayant patil यांनी राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनानिमित्त केलेल्या भाषणातील वक्तव्यामागचा खरा उद्देश अजित पवारांच्या पक्षाच्या अनिल पाटलांनी समजावून सांगितला. ते म्हणाले की jayant patil हे हुशार आणि चाणाक्ष असलेले नेते आहेत, त्यांचं कर्तृत्वही मोठं आहे. ज्यावेळी एखाद्याला वाटतं की खुर्ची जाऊ शकते तेव्हा ते खुंटा हलवून माती मजबूत करण्याचं काम करतात, असंच जयंत पाटलांनी केलंय. भाषणात सांगून त्यांनी खुंटा बळकट करण्याचं काम त्यांनी केलंय. एकीकडे जयंत पाटलांना असे टोमणे मारले जात असताना मुख्यमंत्री फडणवीसांनी देखील त्याचा फायदा घेतला. सर्व जबाबदाऱ्यांमधून मुक्त करा असं jayant patil म्हणत असतील तर त्यांच्या मनात काय सुरू आहे हे पाहावं लागेल असं फडणवीस म्हणाले. बरं, यामध्ये अजून एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी एक होणार या चर्चा गेल्या कित्येक दिवसांपासून राज्याच्या राजकीय वर्तुळात गाजतायत. पण अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमधल्या काही नेत्यांचं राष्ट्रवादीच्या विलीनीकरणासाठी समर्थन आहे तर दुसऱ्या गटाचा याला विरोध असल्याची माहिती सूत्रांकडून समोर येते. अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यास ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल तसेच प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचाच विरोध असल्याचं जोरदार बोललं जातंय. केंद्रीय मंत्रिमंडळ विस्तारांमध्ये प्रफुल्ल पटेल यांची वर्णी लागू शकते. अशातच दोन्ही राष्ट्रवादी विलीनीकरणाचा मुद्दा आल्यास प्रफुल्ल पटेल यांचा पत्ता कट होऊ शकतो. तर दुसरीकडे जयंत पाटलांमुळे सुनील तटकरे यांना प्रदेशाध्यक्ष पद सोडावं लागू शकतं. म्हणूनच अजितदादा गटातूनच एकत्र येण्याला विरोध आहे.
कदाचित याच अनुषंगानं पण मुद्दामून शरद पवारांच्या गटातून काहीतरी वेगळं राजकीय वळण देण्यासाठी अशा चर्चा घडवून आणल्या जात असल्याची शक्यता आहे. पण सध्या तरी मुद्दामून काहीतरी वेगळीच रणनीती डोक्यात ठेवून sharad pawar चाल खेळतायत असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. या सर्वावर तुम्हाला काय वाटतं? jayant patil यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून sharad pawar खरंच काहीतरी मोठा गेम प्लॅन करतायत का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.